टक्केवारीच्या बदनामी नंतर कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर. कोल्हापुरातल्या कसबा बावड्यातील बहात्तर लाखांच्या ड्रेनेज घोटाळा प्रकरणी महानगरपालिकेवर टक्केवारीचा आरोप करण्यात आला होता. याबाबतची चर्चा जिल्ह्यासह सर्वत्र होत असताना आता महानगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलं आहे. ठेकेदाराने ड्रेनेज लाईनचं काम न करता बहात्तर लाखांचं बिल उचलल्याप्रकरणी महानगरपालिका प्रशासनाने कारवाईला सुरुवात केली आहे. या प्रकरणी ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांच्यावर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर जबाबदार असणाऱ्या महापालिकेच्या तीन अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. याशिवाय दोघांची विभागीय तर तिघांची खातेनिहाय चौकशी केली जाणार आहे. कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, पौडी अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी, वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. शिवाय मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, वरिष्ठ लेखापरीक्षक सुनील चव्हाण यांची शासनामार्फत विभागीय चौकशी होणार आहे. तसेच सेवानिवृत्त शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उपशहर अभियंता रमेश कांबळे, कनिष्ठ लिपिक प्रभाकर नाईक यांची खातेनिहाय चौकशी होणार आहे. त्यामुळे महापालिका क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
कोल्हापूर महानगरपालिका हद्दीतील कसबा बावडा येथील बहात्तर लाख सोळा हजार तीनशे शहाण्णव रकमेचे ड्रेनेज लाईनचे काम या कामाबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने जे संबंधित कर्मचारी व अधिकारी होते यांच्याकडून माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी खुलासे मागवले होते व सोमवारी त्याच दिवशी जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांच्यावरती फौजदारी दाखल करण्यात आलेली आहे. या मागवलेल्या खुलासांपैकी प्रथमदर्शी जे दोषी आढळलेले कर्मचारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. जे संबंधित कनिष्ठ अभियंता होते तसेच पी डब्ल्यू डीचे अकाउंटंट, मुख्य लेखा परीक्षक कार्यालयातील वर वरिष्ठ लिपिक यांचे तात्काळ निलंबन करण्यात आलेले आहे. तसेच जे मुख्य लेखा परीक्षक व वरिष्ठ लेखा परीक्षक यांची विभागीय चौकशी करण्याकरता शासनाला प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तसेच जे सेवानिवृत्त शहर अभियंता आहेत व संबंधित उपशहर अभियंता व संबंधित कनिष्ठ लिपिक हे सर्व सेवानिवृत्त आहेत, त्यांची खातेनिहाय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाकरता एक चौकशी समिती माननीय अतिरिक्त आयुक्त दोन व सध्याचे शहर अभियंता यांच्या यांची एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीला सात दिवसाच्या आतमध्ये संबंधित प्रकरणाचा अहवाल देण्याचे आदेश देण्यात आले होते, परंतु सोमवारी संबंधित समितीला सदर प्रकरणातील अहवाल हे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये देण्याचे सुधारित आदेश माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी दिलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.